नमस्कार मंडळी, आज आपण चणा डाळ घालून केलेली दुधी भोपळ्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण भाजी बनवण्यासाठी कुकरचा वापर करणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर मी इथे बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता बारीक चिरल्यामुळे छान टेस्ट येते. त्यानंतर इथे मी थोडंसं खोबरं, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती घालायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथे मी धनापूड घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दीड चमचा काळा मसाला घालत आहे किंवा तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. आणि अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि आता हे मसाले छान परतून घ्यायचे. आता हे मसाले सगळे कोरडे झाल्यामुळे आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी थोडंसं गरम पाणी घालत आहे. पाणी घालताना नेहमी गरमच घालायचं आहे आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे मसाले छान यामध्ये शिजवून घ्यायचे, त्यामुळे यात आपण थोडं थोडं पाणी घालून मस्त शिजवून घ्यायचं आहे. इथे साधारण चार ते पाच मिनिट छान मसाले परतल्यानंतर मी इथे बारीक चिरून घेतलेला दुधी भोपळा घातलेला आहे. दुधी भोपळा स्वच्छ धुवून त्याच्यावरचे साल काढायचे आणि छान असं कट करून घ्यायचं आहे. आता हे दुधी भोपळ्याचे काप आपण यामध्ये छान असे परतून घेऊया, म्हणजे हा जो मसाला आहे त्याला छान असा कोट होतो. आणि आता यामध्ये मी भिजवून घेतलेली चणा डाळ घालत आहे. इथे मी अर्धी वाटी चणा डाळ अर्धा तासासाठी भिजत घातली होती. आता ही डाळसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये थोडासा गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आता साधारण दीड ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही कारण दुधी भोपळ्याला सुद्धा पाणी सुटतं. तर इथे मी जवळजवळ दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. रस्सा भाजी तुम्हाला कितपत हवी त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. जर का तुम्हाला ही भाजी जास्त रस्सेवाली करायची नसेल तर पाणी कमी करू शकता. मी इथे कुकर लावून घेतलेला आहे आणि कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली चविष्ट अशी चणा डाळ घालून केलेली दुधी भोपळ्याची झटपट अशी भाजी तयार आहे. खूप टेस्टी लागते, तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. वरतून छान फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आणि बघा मस्त झालेली आहे, झटपट होते, लहान मुलांना खूप आवडते, तर नक्की ट्राय करून बघा. आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.